बहुजन कष्टकरी जनतेचे आद्य कर्माता गुरु बळीराजा तथागत गौतम बुद्ध, महात्मा फुलेंनी ज्यांना जहामत म्हटलं ते मोहम्मद पैगंबर येशू ख्रिस्त, देशाला समतेची परंपरा देणाऱ्या वारकरी संप्रदायाचं प्रतीक श्री विठ्ठल, छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, कार्ल मार्क्स, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील, क्रांतिसूर्य नाना पाटील, लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे आणि या देशाच्या जनतेला ब्रिटिश सत्तेपासून स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर शोषणातूनही स्वातंत्र्य मिळालं पाहिजे म्हणून ज्यांनी ज्यांनी प्राण अर्पण केले, परंतु ते स्वातंत्र्य न मिळता फक्त ब्रिटिश सत्तेला घाबरून जेवढं मिळायचं तेवढं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर गेली 75 वर्ष ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये कामगारांच्या, शेतकऱ्यांच्या, दलितांच्या, स्त्रियांच्या चळवळीमध्ये, आदिवासींच्या चळवळीमध्ये ज्यांनी प्राण अर्पण केले त्या सर्वांना वंदन करून मी थोडक्यामध्ये काही मुद्दे आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार. फक्त सत्य सांगण्यासाठी फक्त दोन गोष्टी स्पष्टीकरण देणार आहे. म्हणजे 5 सप्टेंबर हा माझा जन्माचा दिवस आहे. गेल्या 5 सप्टेंबरला मी 74 वर्षाचा झालो आणि येत्या 5 सप्टेंबरला मी 75 वर्षाचा होणार आहे. या मधल्या काळातला हा सत्कार आहे. दुसरा मुद्दा सांगितला गेलेला आहे, पण तरी मी जास्त स्पष्ट करतो, म्हणजे त्याची चुकीची माहिती जाऊ नये म्हणून, की मी मिरजेला MBBS झालो, कारण त्यावेळेला शिवाजी विद्यापीठाच्या बरोबरच मिरजेला मेडिकल कॉलेज निघालेलं होतं. तिकडे काय मेडिकल कॉलेज नव्हतं. इथली सगळे विद्यार्थी जे मार्क चांगले पाडायचे ते बीजे मेडिकलला ॲडमिशन घ्यायचे. मग इथे शिवाजी विद्यापीठामध्ये परवानगी मिळाली मेडिकल कॉलेजला. त्यावेळेला डोनेशनची काही कॉलेजेस, मेडिकल कॉलेजेस नव्हती. एक सोलापूरला मेडिकल कॉलेज हे डोनेशनवर आधारित होतं. मिरजेत हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज होतं आणि तिथे मार्कावर प्रवेश मिळत होता.
त्या कॉलेजमध्ये बहुसंख्य जे चांगली मार्क असून सुद्धा पुण्याला जाऊ शकत नव्हते असे विद्यार्थी मेडिकल कॉलेजला जाऊन डॉक्टर होऊ शकले. कारण मिरजेला होतं, डब्यावर जेवण होऊ शकत नव्हतं, सायकलवरनं डबे यायचे किंवा वसतिगृहामध्ये डबे, गाव जवळ होतं. आणि अशा पद्धतीनं ग्रामीण भागातले डॉक्टर होणं हे पहिल्यांदा त्या काळामध्ये घडलं की MBBS झाला तो कुठल्या घरातला होता, तर तो कोणतरी दलित समाजातला, शेतमजुराच्या घरातला होता, तो शेतकऱ्यांच्या कुटुंबातला होता, त्यांना सरळ कसं बसं जगता येत होतं. अशा तऱ्हेच्या कुटुंबातले सुद्धा डॉक्टर होण्याची सुरुवात ही मिरज मेडिकलच्या स्थापनेच्या मुळे झाली. म्हणजे आमचा एक SN Patil म्हणून कामेरी गाव तुम्हाला काही लोकांना माहीत असेल, कोल्हापूरला जाताना लागतो, तिथला तो SN Patil म्हणून माझा एक क्लासमेट होता. तर तो MBBS झाल्यानंतर आमची इंटर्नशिप असते, म्हणजे काही एक वर्ष असं असतं की त्यात तुम्ही वेगवेगळ्या डिपार्टमेंटला काम करायचं असतं, मग तुम्हाला डिग्री मिळते, तोपर्यंत सर्टिफिकेट मिळत नाही. तर तिथं केस प्रेझेंट करायची असते, त्याच्या आधीसुद्धा असते थर्ड इयरला. तर ती केस प्रेझेंट म्हणजे प्राध्यापकांच्या समोर सांगायचं या पेशंटला काय झालं, आधी तपासून ठेवायचं. तर तो काय सांगायचा, this patient is having fever असं म्हणायचं. म्हणजे मी पण तसाच काहीतरी म्हणत होतो, म्हणजे this patient is having fever म्हणजे ताप आहे या पेशंटला. पण आम्ही गावात नाही आलेलो होतो ते असेच बोलत होतो ना. आणि त्या कॉलेजला शिकवायला काही प्राध्यापक हे अमेरिकेचे होते, कारण मिशन हॉस्पिटलला ते जोडलेले होते आणि ते एकदम अमेरिकन ॲक्सेंटमध्ये बोलायचे, ते आम्हाला कळायचं अवघड जायचं. अशा वेळेला आम्ही त्या शिकायला होतो, हे लक्षात ठेवा. आणि तिथं जे सगळे मास्तर लोक होते, तर त्यांना मास्तर म्हटलं की त्यांना सुद्धा राग आला होता मध्ये मध्ये मोहिमेत असताना, हो मास्तर जरा बसा गाडीत, असं कॅम्पसमध्ये आम्ही चाललो होतो ते, आणि दुसरे एक होते. ते दोघं म्हणजे आम्हाला मास्तर म्हणते, अरे म्हणजे प्राध्यापक सुद्धा मास्तरच आहे, तुम्हाला राग आला होता ते काय तुम्ही नाकारला नाही आला होता, पण ते मास्तरच होते ना. मास्तर म्हणजे काय, शिकवणारा माणूस, तो वरचा असेल, अमका असेल, तमका असेल. तर त्यांना वाटायचं की हे पोरं काय यांना काय करणार आहेत पोरं, पण त्या पोरांनी चांगली मार्क पाडली. हे मी कशासाठी सांगतोय की मी माझ्या बाबतीत जे काय बोललं गेलं ते त्यावेळेला सगळेच आम्ही जे बहुजन समाजाच्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये जन्माला आलेले होतो, ब्राह्मणेतर कुटुंबाच्या मध्ये जन्माला आलेलो होतो, ही सगळीच मुलं तिथं जाणं म्हणजे त्यांच्यासाठी नवीनच अवतार होता. आणि त्यांना आम्हाला शिकवणाऱ्यांच्या मनामध्ये सुद्धा की कुठनं आले ते असं त्यांच्या मनामध्ये होतं. अशी सगळी परिस्थितीमध्ये आम्ही डॉक्टर आहोत. आणि MBBS झाल्यानंतर मग तोपर्यंत विद्यार्थी चळवळ झाली. मग MBBS झाल्यावर इंटर्नशिपमध्ये एंट्रन्स आणखी रेसिडेंट डॉक्टरची चळवळ झाली. हे चळवळ सुरूच झाली आणि ती प्रचंड चळवळ सुरू झाली, विद्यार्थ्यांची चळवळ. 67 पासून चळवळ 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 सुरू झाली विद्यार्थ्यांच्या. आणि मग MDला ऍडमिशन मिळालं आणि ते गायनेकॉलॉजी म्हणजे स्त्रीरोग तज्ञाचं मिळालं. स्त्रीरोग तज्ञ त्यावेळेला नव्हतेच. आता सुद्धा मला वाटतं Satara ला किती आहेत मला माहीत नाही, एका दुसरा असणे शक्यच आहे. आणि स्त्रीरोग तज्ञाला माणसं आजारी पडली तरच गिऱ्हाईक मिळते असं काय नसते, कारण स्त्रिया या बऱ्याचशा स्त्रिया मुलाबाळी असणाऱ्या असतात, त्यांना बाळंती होतातच, त्यांना बाळंतपण व्हावं लागतं, त्यात ॲडमिट व्हावं लागतं. म्हणजे गिऱ्हाईक ठरलेलं असते, गॅरंटेड गिऱ्हाईक होणार, म्हणून त्यात जास्त पैसा होता आणि प्रचंड श्रीमंत ते होऊ शकत होते. अशा तऱ्हेच्या ह्याच्यामध्ये ॲडमिशन मिळालं. मी गेलो मुंबईला आणि जे जे मेडिकल हॉस्पिटलमध्ये आणि ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये मी MD करून आलो. म्हणजे जे जे म्हणजे मला हाऊस सर्जन म्हणून पोस्ट घ्यावीच लागते, तशी घेतली आणि ते करायचं झालं तर ते दोन्ही करावं. आणि तोपर्यंत माझ्या मनामध्ये काही तरुण पोर आहेत म्हणून सांगतो, मी त्यावेळेला 24 वर्षाचा होतो. तर माझ्या आयुष्यातली पहिली चळवळ मी जी केलेली आहे विद्यार्थी म्हणून, ती 18व्या वर्षी केलेली आणि ती फार मोठी चळवळ होती. आणि त्यामध्ये आम्ही सरकारला जेवढे पैसे शिवाजी विद्यापीठाला मंजूर झाले होते तेवढेच पैसे मेडिकल कॉलेजला लागतातच, तेवढे पैसे मेडिकल कॉलेजला मिरजेच्या मंजूर झाले होते. शिवाजी विद्यापीठाच्या इमारती उभ्या राहिल्या, डिपार्टमेंट्स उभे राहिली आणि इथं आमच्या जुन्या मिशन हॉस्पिटलच्या इमारतीतच पॅथॉलॉजी लॅबोरेटरी. एक बॅच पुढे गेली आणि एक बॅच ज्यावेळेला प्रॅक्टिस करायला म्हणून सर्टिफिकेट मागायला गेली, म्हणजे प्रॅक्टिसिंगचं सर्टिफिकेट, त्यावेळेला त्यांना सांगण्यात आलं की तुम्हाला सर्टिफिकेट हे मिळणार नाही, म्हणजे इंडियन मेडिकल काउन्सिलचं हे मिळणार नाही. का? कारण तुमच्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या पाठीमागं एवढी बेड आवश्यक असतात, पेशंट शिकताना पेशंट तपासायचे किती त्यांनी, तर ते नव्हते. पॅथॉलॉजी लॅबोरेटरीमध्ये हे असं असं नव्हतं आणि म्हणून ती चळवळ झाली की ते पुन्हा आम्ही एवढं सगळं शिकून घरी मराठी पोरं कुठं काय करणार, तिथं त्याचं तर झालेला होता, म्हणजे यांना प्रॅक्टिसच करता येणार नव्हती, एवढं भयानक परिस्थिती तयार झाली. आणि म्हणून तो प्रचंड मोठा लढा तो झाला. आणि आम्ही पहिल्या बॅचमध्ये होतो, आम्हाला जास्त भीती का होती, तर ह्यांचं जर असं तर आमचं कसं, म्हणजे आम्ही तर वाटेलाच लागलो असतो ना, अशी परिस्थिती असल्यामुळं तो लढा झाला. आणि आम्ही जरा म्हणजे चळवळीच्या घरातले पण होतो, काही लोक होतो, मी जास्त होतो. म्हणजे लहानपणी गाडा जो असतो, तीन चाकी गाडा, पूर्वी आता सुद्धा खेड्यात असेल लाकडी गाडा असायचा आणि त्याला ते पोराला बारक्या धरायला ते त्याच्या खुट्ट्या असं आपण आठवत असेल, होतं ना तुमच्या काळात, बारक्या पोरांना ते बसवायचं आणि मोठी पोरं ती पुढं वाढायची. हां, वांगुळ गाडा नव्हता, दांडीवाला, दांडी पुढं ती मोठी पोरं ते वाढायची, बारक्या पोराला त्या गाड्यावर बसवायचं आणि त्याला ते धरायला खुटा असायचा ते, तर त्याला लाल झेंडा लावायचा आणि त्या गाड्यावर घोषणा देत कुठपर्यंत जायचं तर राजाराम बापू पाटलांच्या घरापर्यंत जायचं. आता त्यावेळेला काय होतं की ते काँग्रेसमध्ये गेले होते, त्यामुळं ते इकडनं तयार झाले, ते गेले काँग्रेसमध्ये. त्यामुळं मग ते बारकी बारकी पोरं जी होती माझ्यापेक्षा मोठी, त्यांना ते जरा वाईट वाटत होतं म्हणून तिकडे न्यायचं, अशी परिस्थिती होती. म्हणजे मला सांगायचं असं की हे संस्कार कसे होऊ शकतात. म्हणजे मी ज्यावेळेला पाचवी सहावीला, पाचवीलाच असेल, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ मुखात आलेली होती आणि त्या चळवळीमध्ये हे सुटणाई म्हणून गाव जे आहे सातारा जिल्ह्यात, कराड तालुक्यातलं, तिथले कॉम्रेड जगन्नाथ पाटील म्हणून होते. ते 42च्या चळवळीमध्ये एकदम एकदम यंग असे होते, म्हणजे सगळ्यांच्यापेक्षा तरुण होते. तसे काय फार मोठे कार्यकर्ते नाही, पण काम केलेले कार्यकर्ते होते. तर त्यांनी मला, आई त्या मोर्चात जाणार होती, मला त्यांनी त्यांच्या मोटरसायकलवर नेलं. आणखीन तिथं एका मोटरसायकल दुरुस्तीवाल्याला सांगितलं की हे पोरगं इथं असू दे, काय आम्हाला पकडलं बिकडलं तर याला अमक्या ठिकाणी नेऊन सोड. आणि पुन्हा त्या सगळी माणसंच माणसं माणसंच माणसं, आणि पोलिसांनी केला लाठीमार सुरू आणि लोकांना शेकडोच्या संख्येनं पकडायचं की एसट्यात घालायचं की जेलमध्ये टाकायचं, हायस्कूलमध्ये नेऊन मराठी शाळेत नेऊन ठेवायचं, असं सगळा धंदा सुरू झाला. आणि मी बसून तिथं लागलो रडायला, की मला रडलेलं आठवत होतं. आणि मग मला एक माणूस आला, म्हणला की तुम्हाला मला केशवराव पवार, भाई केशवराव पवार यांचं घर तिथं बंगला होता, त्यावेळेस सुद्धा तिथं बंगला होता आणि त्याचा आवार मोठं होतं त्यावेळेला, म्हणजे आता नाही. तर तिथे मला नेऊन सोडलं. तिथे नेऊन सोडल्यावर सगळे पुढारी उभे होते तिथे, म्हणजे मुंबईचे पुढारी होते जे आता आत न गेलेले. तिथे शांताराम गरुड कॉम्रेड मला दिसले आणि मी गेलो की त्यांच्या पायाला मिठी मारली, मी शांत झालो, कारण आमच्या घरचेच होते, म्हणजे आमच्या घरचे मेंबरच होते ते, त्यामुळे काही प्रश्न नव्हता. शेख काका भेटले तिथं, हे आमच्या घरचा घरातले, घराचे कुटुंबाचा भाग. आणि मग मला नशीब असं, नशिबाला विश्वास नाही आपला, पण तो शब्द दुसरा नाही, की प्रके आत्रे डांगे बरं किंवा शेतकरी कामगार पक्षाचे वगैरे सगळे टॉपचे नेते त्यांची तिथं बैठक चालली होती. तिथं मला आपल्या शांताराम कोणाच्या शेजारी बसून मी आपलं ऐकत होतो काय बैठक चालली. तर हे कोण आहे ते नंतर मला रात्री शांताराम कोरवांनी सांगितलं की हे असे असे आहेत, हे मोठे नेते आहेत वगैरे वगैरे. तर ह्याचा परिणाम तुमच्या मनावर होत असतो. म्हणजे विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वेगवेगळ्या अधिवेशनांना जी पोरं त्यावेळेला आलेली असतील त्यांना जरी विचारलं पुढे तर कुठंतरी ते दिसणार, कुठंतरी त्यांच्यामध्ये रिफ्लेक्ट होणार. तसं मी माझ्यावर ते माझ्या मनामध्ये ते कोरलं गेलं आणि ते संस्कार म्हणजे माझं अभ्यास मंडळ जे आहे ते या सगळ्या ह्याच्यातून होत गेलं हे मला सांगायचं. आणि हे जे अभ्यास मंडळ, जसं वारुभाऊचं अभ्यास मंडळ हे अंबरसिंग महाराजांनी चळवळ सुरू केली आणि वारुभाऊ हायस्कूल संपून कॉलेजला जाण्याच्या उंबरठ्यावर होता आणि मग त्याला वाटलं की आता हे चळवळ करते आपल्या समाजासाठी, म्हणून ते नादी लागला मोठं त्यांच्या आणि मग तिथंच चळवळ करायला लागलं. हे जसं आहे तो माझ्या आधी मी डॉक्टर होऊन गेल्यानंतर चळवळ सोडलं, तो त्याच्या आधीच ग्रॅज्युएट व्हायच्या आधीच सोडूनच दिलं त्यांनी. तो माझ्यापेक्षा जास्त क्रांतिकारक माणूस आहे, मला काय लवकर मोकळं केलं नाही घरच्या लोकांनी. तर आता मला सांगण्याचा हेतू काय आहे, मी तुम्हाला काही बोर मारत नाही जास्त. तर या सगळ्यातून सुरुवात झाली आणि संस्काराचं महत्त्व काय ते मला मुद्दाम सांगायचं. म्हणजे हे महत्त्व कसं असतंय हे पण मला सांगायचं की मी अशा घरात जन्माला आलो की ज्या घरामध्ये म्हणजे मी भूमिहीन आणि बेघर असलेल्या आजी आजोबांचा नातू. जे घर आता आमचं आहे हे 1943 साली सामुदायिक पद्धतीनं कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणून लाकडं विटा बिटा आणून बांधलेलं घर आहे. हे त्यावेळेला बांधलेलं होतं जवळजवळ तसंच आजही आहे. आता ते तसं असण्यामुळे मी लहानपणीपासून रानात जावंच लागलं मला, शेतावर. का जावं लागलं? जसं कदम सरांना जावं लागलंच असणार आहे, बापूंना जावंच लागलं असणार आहे. तर आज मी काय म्हणायचो की माझी शाळा बुडत्या. तर आजी मला म्हणायची, शाळा बुडत्या चाळा बुडत्या पाटा आणायला मागणं रासनी म्हणतो, पुढं पेरल्यानंतर पाठीमागणं सपाट करायला नाही का आपण दुसरी म्हातारी बैलाचं हे करतो, रासनी काय ठिकाणी म्हणतात, पाटा आणणं म्हणतात. त्यासाठी पुन्हा दुसरा गडी कोण लावायचा, तेवढे पैसे आहेत का आपल्याकडं? तू काय बामणाच्या पोटी जन्माला आलायस?
लय शिक्षणाचं लावलंय. म्हणजे मला त्यावेळेला कळलं की आमच्या आजीच्या पिढीतल्या लोकांनी, ज्या आजीनं शेतमजूर असताना पोराला सातवीपर्यंत शिकवलं किंवा कसं शिकवलं, का शिकवलं, मला कधी आजपर्यंत कळलं नाही. एवढं तिला कसं काय कळलं ह्याला शिकवावं म्हणून, की तिला सोडून दे मजुरीला असं करू शकले असते, पण ते सातवीपर्यंत शिकू दिलं माझ्या वडिलांना, हे आश्चर्याचीच गोष्ट आहे. पण ती ह्या बाबतीत मात्र मला काय म्हणत होती की आपलं ते काम नव्हतं, आता शिकणं बरोबर आहे परंतु असलं नाही लाड करू नको स्वतःच, असं ती सांगत होती. नाही तुम्हाला ग्राउंडवर ठेवतो, तुम्ही ते हवेत जाऊ नका, तुमचे मुळं सोडू नका, असं ती सांगत होती मला. ते मला असं सांगायचं तुम्हाला की तुम्ही सुद्धा जे तरुण तरुण मंडळी आहात त्यातली बहुसंख्य असेच घरातून आलेले असणारे कष्ट करणारे माणसं, तर तुम्ही सुद्धा आपली मुळं विसरता कामा नये. आपली मुळं कुठं आहेत ती जर टिकवली तर आपण सगळे जागेवर राहणार आहोत. जर मुळं टिकवली नाही, किती पुस्तकं वाचा, किती तत्वज्ञान वाचा, किती अभ्यास गुंडाळण करा, मुळं तुटली की तुम्ही झाला अधांतरी म्हणून समजा, मग तुम्हाला जनतेशी बोलता येणार नाही, जनतेशी नातं करता येणार नाही. हा माझा अनुभव आहे. आणि त्यावेळेला मग वडिलांचं काहीतरी झालं, सरकारनं अरेंज केलेला खून त्यावेळेला मोठं झाला. मग त्यावेळेला के.डी. पाटील काँग्रेसचे, चंद्रू कारभारी काँग्रेसचे, दोघंही माजी इंग्रज काळातले काँग्रेसचे आमदार, कशाप मास्तर काऱ्याचे, अशा तऱ्हेनं पोपट मास्तर खेडचे, अशा तऱ्हेनं 7 लोक जे पूर्वी मोठ्या पातळीवरचे त्या भागातले आमदार तरी होते किंवा सरकारचे मोठे नेते होते, यांचे खून सलग झालेले आहेत 52 सालापर्यंत. आणि ज्यांचे खून झाले नाही त्यांना स्वातंत्र्य मिळाल्यानंतर गिरी बापू, नागनाथ नाईकवाडी आणि खून होण्याच्या आधी माझे वडील यांना जेलमध्ये कारण नसताना, कारण न सांगता ठेवलेलं होतं. माझ्या वडिलांनी त्यावेळेला जेलमधनं पत्र लिहिलेलं आहे घरी की इथं मला का ठेवलं मी सर्व विचारतोय, माझ्यावर काही चार्ज नाही, इथं ठेवलं, सोडताना पण मला काही सांगितलं नाही की का सोडलं. तसं नागनाथांना अंडरग्राऊंड राहिले, गिरीबापूंना एकदा थोडं पकडलं, पुन्हा काहीतरी सोडून दिलं, असं असं सगळ्यांना झालं. जे स्वातंत्र्य मिळवणाऱ्यातले जे जीवावर उदार झालेले लोक होते त्यांना स्वातंत्र्यानंतर 50, 51, 52 3 वर्षामध्ये पहिल्या निवडणुकांच्या पर्यंत मारलं तरी नाही तर जेलमध्ये घालण्याचे प्रयत्न झाले.
त्यामुळं आजचे BJPवाले जे करतायत ते जातीवादी अंगाने करतायत, हे आणखीनच वाईट आहे. परंतु ते जे दुसरे आहेत ते सुद्धा आत्ता जरी आपल्याला तिथं आणायचे असले तरी सुद्धा माझ्या लहानपणीपासून माझ्या डोसक्यात जे राहिलेलं आहे की ही काय माणसं आपली नाही, ही त्यांचीच आहे. आणि मग ह्यांना वाढवलं कोणी पाहिजे तो प्रश्न आहे. खरा इतिहास कोणी लपवला, कोणी खोटा सांगितला तो प्रश्न आहे. आणि हा प्रश्न आपल्या सगळ्या चळवळीमध्ये आपल्याला ग्रासणारा प्रश्न आहे. आणि मग मी त्यावेळेला तिथं ऑपरेशन करावीच लागत होती, ट्रेनिंगचाच भाग होता, पगार पण थोडासा एवढं मिळाला, त्यासाठी संघर्ष झाला. तर एवढं झाल्यानंतर घरी काहीतरी म्हणजे ती पोरं घरात गरीब घरची पोरं तर ते घराकडे काय देत नाही, घरात काय म्हणायचं डॉक्टर झालंच तुम्हाला काय पगार बिगार आहे का? असतो का नसतो, ते नसायचं, ते मानधन असायचं. परंतु अगदी मेडिकल कॉलेजला इथे मिरजेला असताना म्हणजे मी अनुभव आपले कसे घ्यावेत, माझा अनुभव सांगतो तुम्हाला की इथं असताना मी MBBS झालो आणि आमची इंटर्नशिपला असताना एक टीम तयार केली की त्यावेळेला दुष्काळ होता. दुष्काळावर काम करणाऱ्या लोकांना औषधं द्यायची. एखाद्या वर्षाचा दुष्काळ होता. आमच्या घरात गावात पण तो दुष्काळ बागायत भागामध्ये पूर्वीच्या सुद्धा होता, म्हणजे दुष्काळी भागातच होता नाही, सगळ्याच भागात होता. आमची बैलगाडी सुद्धा जरा रोजगारामुळं अशी परिस्थिती, बैल जनावर होती. आणि मग तिथं गेल्यावर लक्षात यायचं की यांना ॲनिमिया झालेला आहे, म्हणजे रक्ताचं स्रोत एकदम गेलेला आहे, खलास झालेला आहे. दिसायचं ते लक्षण आम्हाला शिकवलं त्याप्रमाणे कोणाला आगवण लागलेली आहे, कोणाला बॅसिलरी डिसेंट्री आहे, कोणाला अमिबिक डिसेंट्री आहे, अमुक तमुक सगळं असं. आणि हे त्या सगळ्या त्या परिस्थितीमुळे झालेलं आहे. मग आम्हाला शिकवलेलं असायचं, अमकं असलं तर किती गोळ्या द्यायच्या, तमकं असलं तर किती गोळ्या द्यायच्या, कितीचा कोर्स द्यायचा, एवढा आम्ही द्यायचो. तो संपला की मग आम्हाला जावं लागायचं पुन्हा सिव्हिल हॉस्पिटलला की आमचा कोटा संपला आता द्या. ते सिव्हिल सर्जन मला म्हणाले की असं नाही चालणार, आजपर्यंत तुमचे अनेक त्याला द्यायला असं काय संपलं नाही, तुमचं कसं काय संपलं? तर आम्ही त्यांना रेकॉर्ड दाखवलं की हे पेशंट हे असे, मग तुम्ही म्हणताय गोळ्या कमी द्यायच्या, एकदम पांढरी फेक नकल पडली असली तर ॲनिमिया सिव्हिअर म्हणायचा का, प्रचंड तीव्र ॲनिमिया म्हणायचा का नाही म्हणायचा, मग त्याला एक महिन्याचा फेरस सल्फेटची गोळ्या द्यायच्या का नाही द्यायच्या, हो दिल्या पाहिजे. मग आम्हाला शिकवले तसं करू का नको, मग त्याला काय कळेना.
मग ते आमच्या लक्षात असं आलं की हे आणि आमच्या ज्या टीम ज्या जात होत्या त्यांच्या संगमतानं ह्यांना तिथं न जाता हे गेले होते असं दाखवायचं आणि हे औषधं खर्च झाले असं दाखवायचं आणि पैसे सिव्हिल सर्जनना आणायचे. असा पहिला भ्रष्टाचाराचा अनुभव तिथं आम्हाला आला. आणि आम्ही सांगितलं तुमचं उघडं पाडणार आणि नाहीतर ते गोळ्या व्यवस्थित द्यायच्या आणि आवाज नाही काढायचा, पुस्तकात लिहिले तसंच देणार आणि नाही म्हटलं की तक्रार केली तुमची समजा, पुन्हा कलेक्टरकडे जाणार, कुठे जाणार, असं सगळं सुरू झालं ते. आणि हे सारखं डोक्यात होतं. आणि आम्हाला एक विषय होता, तो विषय असा होता प्रिव्हेंटिव्ह अँड सोशल मेडिसिन, प्रतिबंधक आणि सामाजिक औषधशास्त्र. मग तो आमचा मास्तर काय सांगायचा, तुम्हाला राग येत नाही ना? तो मास्तर म्हणजे तो मोठा मोठा MD वगैरे असला असायचा. तो सांगायचा की हा विषय आहे की नाही, हा महत्त्वाचा विषय नाही, याच्यावर काय तुमचा धंदा चालणार नाही. तर आमचं साधारण ठरलेलं असतं की ह्या विषयात मार्क तुम्हाला देऊन टाकायचे आणि तुम्हाला पास करायचं, उगाच कशाला तुम्हाला ताप द्यायचा. मला धक्काच बसला, मी असल्या घरात आलेलो. म्हणजे तुम्ही काय सांगताय? तो म्हणले अहो तुमच्या इथं सांगतोय म्हणलं, तुम्हाला कशाला हे अभ्यास डोक्याला ताप आणखी पाचवा विषय. तर मी म्हणलो बाबा हे आपल्याला जमायचं नाही. म्हणजे प्रतिबंधक औषधशास्त्र म्हणजे काय, तो रोग होऊच नाही म्हणून काय, असं जे आहे ते शास्त्र. आता रोग झाल्यावर ट्रीटमेंट द्यायचं हे ह्यांचं शास्त्र. ते रोग होऊच नाही म्हणून काय करायचं हे शिकूच नका म्हणून सांगत होतं. हे मला काय डोक्याला धक्काच बसला, म्हणजे काय खरं नाही, MBBS वगैरे काय झूट बात आहे सगळी, जे लोकांनी आजारी पडावं आणि मी यांना ट्रीटमेंट देऊन पैसे काढावं. आणि पुन्हा फार अलीकडं जी दरिद्रग्रस्तांची दुष्काळग्रस्तांची चळवळ सुरू झाली, पाण्याची चळवळ सुरू झाली, त्यावेळेला कराडला आमचे एक सहकारी कॉम्रेड, त्याचं एक छोटंसं औषधाचं दुकान होतं, आज पण आहे, चालत नाही आता. तर तिथं कधीतरी बसायचा प्रसंग यायचा, तर ते डॉक्टर म्हणायचे एकमेकाला, धंदा नाही, पाऊस पडायला लवकर सुरुवात झाली पाहिजे, पाऊस पडल्याशिवाय काय उपयोग नाही, धंदाच नाही. मग आता तुमच्याकडे औषध नेऊन तिकडे खपणारच नाहीत काय, पावसाची अशी वाट बघत बसली असते. आणि उघड आता त्यांना काय माहीत आमचं काय, आम्हाला काय माहिती आहे काय. म्हणजे किती वाईट गोष्ट आहे. आणि ही जी डोक्यात बसली ती डोक्यात घेऊनच आणि मी मुंबईला MA करायला गेलो. तोपर्यंत आमच्या जशा चळवळी होत्या, ते शांताराम मोडाची कामगारांची चळवळ इचलकरंजीत होती, तिथं मी जर आठवड्याला जात होतो आणि तिथं बघत होतो कुठं राहतात, कसे जातात, कापड गिरणी, कापड इंडियन काय बोर्ड होतात, ते सगळं बघत होतो. आणि मुंबईला गेल्यानंतर माझे वडिलांच्या मामाचा मुलगा हा ITI होऊन तो एका फॅक्टरीमध्ये टर्नर म्हणून काम करत होता. तो झोपडीतच राहायचा आणि तो जरा असा होता की नाना पाटलांची सभा असली की मी 4-5 वर्षाचा आणि तो 10 वर्षाचा, बरं का, माझ्या वडिलांच्या मामाचा पोरगा धाकटा, ते कागदाचा लाल कागदाचा झेंडा करणार, त्याला काडी घालणार, कशाची गारेगाची काडी असते ती, गारेगात पूर्वी असायची नाही काडी, आणि ती त्या काडीला ते चिटकवणार, तो लाल करणार, मध्येच पिवळा थोडासा.